लक्षा आणि मी म्हणजे असं एक भन्नाट पेअर. तो म्हणायचा की मी तुझ्याकडे बघतो तेव्हा मला एक छोटी बहीणच दिसते. म्हणजे मी पहिल्यांदाच कॉमेडी करत होते.
अच्छा.
हात सुनबाईचा भाऊ नावाचा चित्रपट होता पुरुषोत्तम बेर्डेंचा. आणि लक्ष्मीकांत म्हणजे काय त्याचा कॉमिक टायमिंग, आणि म्हणजे तो किती लोकप्रिय होता आणि टॉपचा स्टार ना. पण त्यांनी मला इतकं म्हणजे असं कम्फर्टेबल केलं. मला आठवतं एक गाणं होतं त्याच्यामध्ये लक्ष्मीकांतचं आणि माझं, तर ते जे गाणं होतं सुबल सरकार, ते आमचे नृत्य दिग्दर्शक, आणि खूप असा एक लॉंग शॉट होता, बरेच बॅकग्राऊंड डान्सर्स होते, लक्षा आणि मी काहीतरी असं एक स्टेप होती त्याच्यात, आणि मी चुकत होते बहुतेक, बहुतेक नाही चुकत होते. तर तिकडून सुबलदानी ते भोपूमधून ओरडून त्यांनी सगळ्यांच्या समोर मला इन्सल्ट केलं त्यांनी सगळ्यांच्या समोर. आणि मला ना सवयच नाही तोपर्यंत, माझ्या घरी कोणी असं आवाज वर करून माझ्यावर कधीच बोललेले नाहीत, आणि मी रडायलाच लागले ग. आणि लॉंग शॉट होता आणि फिल्म रॉ स्टॉक, त्यामुळे तर लक्षा म्हणाला काही नाही अगं, तू काही नाही रड, हवं तर लॉंग शॉटमध्ये काही दिसत नाहीये,
मग रडत रडत डान्स
रडत रडत नाच तू आणि खूप हातवारे कर, म्हणजे इंटेन्सिटी दिसू दे. तर मी म्हटलं ठीक आहे करेन मी. अच्छा असं झाला तो टेक. आणि सोबतच देख कितना अच्छा किया.